या ठिकाणी स्वागत आहे अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर. धर्मादाय आयुक्त भरती थोडेसे आजचे टायमिंग बदललेले आहेत. हे 8 वाजता लाईव्ह आपण घेतोय. याच्यानंतरचं लाईव्ह आपलं जे असणार आहे ते भूकर मापकचं असणार आहे, ते 9:30 वाजता राहील. ओके, चला तुम्हाला व्यवस्थित दिसत असावं, दिसतंय. सुरुवात करूया. टेस्ट क्रमांक 4 आहे, 4 मधला तिसरा भाग मराठीचा आहे. इंटरेस्टिंग असणार आहे आजचं सेशन. उपवन या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. बघा, उपवन मराठी आउट ऑफ घ्यायची आपल्याला. कोणाच्या डोक्यात नसावं की मराठीमध्ये एखादा प्रश्न चुकेल, चुकून चुकला तर 24 तर पडलेच पाहिजे, 24 पडलेच पाहिजे. चला, उपवनचा अर्थ काय होतो मला सांगा. कमेंट बॉक्स तुमच्यासाठी खुला आहे. चलो, मला उत्तर पाहिजेत. उपवन म्हणजे जीवन, उद्यान, पवन, अभिवादन. उपवन काही कवितांमध्ये वगैरे आपला हा शब्द वापरलेला दिसतो. उपवन, उपवन म्हणजे बाग, उपवन म्हणजे वाटिका. बघा, वाटिका. उपवन म्हणजे उद्यान. ओके, ती शब्द यासाठी आहे उपवनसाठीचे. आता पुढे तुम्ही जीवन बघितलं की जीवन म्हणजे पाणी, जीवन म्हणजे आयुष्य, जीवन म्हणजे तोय, तोयला सुद्धा पाण्याला तोय असंही म्हणतात. ते एक लक्षात ठेवा. पुढे तुमच्या समोर आमची आणखी एक ऑप्शन होतं. पवन म्हणजे काय? हवेला हवा, वायू, त्याच्यानंतर त्याला अनिल असं सुद्धा एक नाव आहे, अनिल. त्याच्यानंतर समीरण सुद्धा नाव आहे वायूसाठी, समीरण लक्षात ठेवता येईल तुम्हाला. आणखी एक यासाठी मरुत हा सुद्धा शब्द आहे समानार्थी, मरुत. आणि अभिवादन म्हणजे एखाद्याला प्रणाम करणे, एखाद्याला नमस्कार करणे, ते आपलं एखाद्याला नमन करणे असंही होतो त्याचा अर्थ. ओके, चला एकदा सगळ्यांनी लाईक करून घ्या पटपट पटपट, लेक्चरला शेअर करा. उद्या आणि परवा तुम्हाला रेकॉर्डेड सेशन भेटतील, शनिवार रविवार तुम्हाला ते तुमच्या वेळेनुसार बघायचे. आणि यस, 2 दिवस काय करायचं ते सांगतो मी तुम्हाला. शनिवार रविवार जे बॅचेचे विद्यार्थी आहेत, ज्यावेळेस लाईव्ह नसणार यावेळेस तुमच्या बॅचमध्ये व्ह्यूवर क्लिक करायची. व्ह्यू मध्ये फोल्डर दिलेले आहे तुम्हाला, त्यामध्ये बुद्धिमत्तेचं फोल्डर आहे, जीकेचं आहे, त्याच्यानंतर इंग्लिशचं आहे, मराठीचं आहे. त्याच्यामधले बेसिक लेक्चर बघायचे, जेवढे जास्त बघता येईल तेवढे. ओके, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. यस मदनजी, आता सुरू झाले लेक्चर. जुनी लाल गाडी तू चालवलीस ना, या वाक्यातील सर्वनाम कोणतं? सर्वनाम चालवलीस, लाल, तू, गाडी. काय चालवशील? चालवशील म्हटलं, चालवशील. ओके, तू सर्वनाम. नामाबद्दल अधिक माहिती सांगतो आहे. सर्वनाम तो शब्द आहे, काही विशेष नाही. आता इथे जर विचारलं तुम्हाला गाडी हे काय आहे, सामान्य नाम आहे. लाल हे काय आहे, विशेषण आहे. चालवशील हे काय आहे, ते क्रियापद आहे. ओके, पुढे मी जातो. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. बघा, अचूक शब्द. संभाषण कौशल्य, संभाषण कौशल्य कसं लिहायचं? संभाषण इथे अनुस्वार आहे, इकडे इथे संभाषण, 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 संभाषण कौशल. इथे कौशलमुळे चुकला, इथे अनुस्वारामुळे चुकला, इथे बामुळे चुकला. उत्तर आमचं एक आलंय बा. संभाषण कौशल्य जमलं पाहिजे, चुकवू नका. पुढे जातो मी. तारकांचा टिंबटिंब, रिकाम्या जागी योग्य समूहवाचक शब्द. तारकांचा काय असतो बघा, समूहवाचक शब्दांवर प्रश्न येत आहेत. मी तुम्हाला मला वाटतं लेक्चर टाकलं की समानार्थी शब्दाचं एक आहे ना, TET साठीचं लेक्चर मी अपलोड करणार आहे उद्या वगैरे, तुम्हाला ते दिसेल, लाईव्ह लेक्चर नावाच्या फोल्डरमध्ये दिसेल. ते जवळपास एक 30 एक समानार्थी शब्द आहेत, ते लेक्चर बघा तुम्ही. ओके, मराठी शुद्ध लेखनाच्या नियमावरचं एक लेक्चर टाकलंय मी, बघून घ्या ते. हे बघत चालाय, ते TETचं आहे म्हणून सोडू नका, ते मराठी आहे, तुमच्यासाठी कामाचं आहे. तारकांचा काय असतो? उत्तरं आली पाहिजेत. तारकांचा पुंज असतो, मुलांचा घोळका असतो, खेळाडूंचा संघ असतो, ओके, फुलं झाडांचा ताटवा असतो. आता तुमचं पाठ होतंय, ओके, पाठ झालं पाहिजे. पुढे मी जातोय. क्रियापदाविषयी माहिती देणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? क्रियापदाविषयी माहिती देणारा शब्द कोणता रे? ओके जरा जास्तच चाललाय काय जरा, ओके ओके पालुपद म्हणजे एक ते निरीक्षण आहे बरं माझं. प्रत्येक व्यक्तीच्या बोलण्यामध्ये ना एखादा शब्द वारंवार येतो गरज नसताना, त्याला पालुपद असं म्हटलं जातं. मला जाणवलं की हे ओके जरा गरजेपेक्षा जास्त आलंय का, मला काळजी घ्यावी लागेल. तसं तुम्ही स्वतःचं निरीक्षण करा. आपल्या ते बर का, एखादा म्हणतो बघा बर का, मग पुन्हा पुन्हा बिनकामाचं, असं नाही झालं पाहिजे. तुमच्या बोलण्यात असं काही येतंय का एकदा चेक करून बघा. क्रियापदाविषयी माहिती देणारे शब्द याला आम्ही काय म्हणतोय? आता क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगतो आहे, त्याला सर्वनाम, क्रियाविशेषण, विशेषण, विशेषण, त्याला आम्ही क्रियाविशेषण म्हणणार. क्रिया कसे घडते, क्रिया केव्हा घडते, क्रिया कधी घडते ते आम्हाला कळायला पाहिजे ना. ते सांगणारा हा शब्द आहे क्रियाविशेषण. तो म्हणजे अव्यय असंही त्याला म्हटलं जातं. ओके, तो विकारी सुद्धा असतो आणि तो अविकारी सुद्धा असतो. त्याचं लिंग वचन विभक्ती जर बदलत असेल ना तर त्याला विकारी म्हणायचं, नसेल बदलत ना तर त्याला अविकारी म्हणायचं. हे क्रियाविशेषण आहे ना, त्याला फक्त क्रियाविशेषण म्हटलं तो विकारी, आणि क्रियाविशेषण अव्यय म्हटलं ना तो अविकारी, अव्यय. ते एक लक्षात ठेवा, ते जरा हटके आहे कार्यक्रम. टिवल्या या शब्दाचा जोडीने येणारा शब्द, टिवल्या जोडीने येणारे शब्द तुम्हाला माहित असले पाहिजे. आंबट, चिंबट माहिती ना, जोडीने येतोय शब्द. आता या ठिकाणी वाकुल्या, बाहुल्या, बावल्या, सावल्या, टिवल्या. 6 नंबरचा किती जणांना जमतो? टिवल्या बावल्या, टिवल्या बावल्या आलेला शब्द आहे, हे आलेलं आहे. या आलेल्यामधलं बरंच मी TCSचं तुमच्यासाठी आणलंय, हे खोदून काढलंय, हे तुम्हाला प्रॉपर वेने घेऊन जातोय पुढे मी. या 2025 मध्ये ज्या विविध परीक्षा झाल्या का त्याच्यातले प्रश्न मी टाकतोय तुमच्या धर्मदायच्या बॅचला. ओके, गरज सर्व वैद्य मरो, काय भानगड आहे?
गरज सरली, आपलं काम झालं की जाऊ द्या. रक्षकाने चोरी करणे, मूळ स्वभाव कधीच बदलत नाही. गर्वाने वागणाऱ्याचा गर्व कधीतरी नष्ट होतो. आपले काम झाले की मदत करणाऱ्याचा विसर पडणे. तुमचं उत्तर आलंय, तुम्ही नाही पडू देत. चला आता रक्षकाने चोरी करणे याचं काय म्हणणार तुम्ही? कुंपणानेच शेण खाणे. ओके. आता हे गर्वाने वागणाऱ्याचं, गर्वाचे घर खाली, आपल्याला ते माहिती आहे. पुढे मूळ स्वभाव कधीच बदलत नाही. ते कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं, कळतंय ना? कळायला पाहिजे. हा याचा कार्यक्रम हा आहे. आपलं काम झालं की मदत करणाऱ्याचा विसर पडणे. पुढे जातो. अचूक वाक्यरचना कोणती ते शोधा. आपले वाढेल भाषाज्ञान या पुस्तकाच्या अध्ययनाने निश्चित. भाषाज्ञान पुस्तकाच्या अध्ययनाने या निश्चित आपले वाढेल. आपले भाषाज्ञान या पुस्तकाच्या अध्ययनाने निश्चित वाढेल. भाषाज्ञान पुस्तकाच्या अध्ययनाने आपले निश्चित वाढेल. अचूक वाक्यरचना कोणती आहे? काय आता बघा, पहिला मुद्दा वाढेल हे जरा निश्चित वाला कट करा पहिला. भाषाज्ञान, आपले भाषाज्ञान, भाषाज्ञान पुस्तकाचे आपले भाषाज्ञान, बस इथून सुरुवात झाली पाहिजे. या पुस्तकाच्या अध्ययनाने निश्चित वाढेल. उत्तर 3 आलं पाहिजे. ते येत असेल तर जमवतायत तुम्ही. यस यस फॉर्च्यूनजी चांगला आहे, इंटरेस्ट येतोय, चांगली गोष्ट आहे. आकाश जिथे जमिनीला टेकल्यासारखं दिसतं ना ती जागा, असं लांब बघतायत तुम्ही, हा असं, आणि ते असं दिसतोय खाली टेकलंय. उगम, क्षितिज, संगम, क्षीर सागर, उत्तर देता आली पाहिजेत. आता संगम म्हणजे काय हो? उगम म्हणजे एखादी नदी उगम पावते त्याला उगम म्हणतो. संगम म्हणजे दोन नद्या एकत्र येतात त्याला आम्ही संगम म्हणतो. ओके. आणि जिथे आकाश टेकल्यासारखं दिसतंय त्याला आम्ही क्षितिज म्हणतोय. क्षीर म्हणजे काय मग? क्षीर आणि पाणी वेगळं आलंय असं काहीतरी आहे. चला उत्तर देता आली पाहिजेत. पट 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 पट. हे मराठीला आहे ना, स्वस्तात घेऊ नका. मराठीमध्ये 2 जरी चुकले तरी तुमचा गेम झाला. तुम्ही म्हटलं सर 25 पैकी 20 बरोबर आले, काय कामाचं नाही. कोणाची येतात? 25 पैकी 25 बरोबर आले, 25 पैकी 24 बरोबर आले, 23 आले की समजायचं आपण फेल. पाठीचं धिरडं करणं म्हणजे काय? फजिती होणे, आश्रय देणे, भरपूर मार देणे, धिरडी खायला घालणे, पाठीचे धिरडे करणे. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. चला जमवायचंय. पाठीचं धिरडं करणं म्हणजे त्या ठिकाणी भरपूर असा मार द्यायचा आहे. <laughs> भरपूर असा मार देणे. आता हे जे फजिती होणं याला आम्ही फज्जा उडणं असंही म्हणतो. त्याच्यानंतर म्हणजे पदर देणे असाही त्याला त्याच्यासाठीचा वाक्प्रचार आहे, आम्हाला ते माहीत असलं पाहिजे. पुढे जातोय. दिसा माझी काहीतरी ते लिहावे, क्रियापदावरून होणारा योग्य वाक्प्रचार ओळखा, वाक्यप्रकार ओळखा. दिसा माझी काहीतरी ते लिहावे, लिहावे हा या ठिकाणी क्रियापद आहे. बघा योग्य वाक्यप्रकार कोणता होईल? स्वार्थी, संकेतार्थी, आज्ञार्थी, विद्यार्थी. 61 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, वाक्यामध्ये योग्यता, इच्छा यांचा किंवा कर्तव्य. आता हे इथे कर्तव्य पार पाडावं त्याने, लिहावं बाबा, त्याच्याकडून अपेक्षा आहे, आशा आहे, इच्छा आहे, त्याच्याकडून म्हणजे तसं अपेक्षित आहे, ते विद्यार्थीमध्ये येतं. स्वार्थी काय करतं? फक्त काळाचा बोध त्या ठिकाणी, फक्त काळाचा बोध. दुसरं जे असतं संकेतार्थी, जर तर आठ दर्शक काही असेल तर आज्ञार्थीमध्ये आज्ञा असतो, आदेश असतो, काहीतरी आशीर्वाद असतो, ते आज्ञार्थीमध्ये असतं. विनंती, उपदेश सुद्धा आज्ञार्थीमध्ये येतो, लक्षात ठेवा. त्यांच्या घरात आंब्याच्या टिंबटिंब घमघमाट सुटला होता. आंब्याच्या टिंबटिंबचा, आंब्याचा काय असतो? घोस, घड, आडी, चळत. आंब्याचा काय असतो? 62 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आंब्याची काय असते? चळत आपण काल बघितले, नाण्याची चळत असते, बरोबर आहे. द्राक्षांचा घड असतो, ते आपण बघितलंय. द्राक्षांचा घड असतो. फळांचा घोस असतो, ते आपण बघितलंय. आंब्याची आढी असते, चुकणार तुमचं नाहीचे मला माहिती आहे. बघा, आंब्याची आढी असते. पुढे मी जातोय. पुढील पैकी सामान्य नाम ओळखा. शौर्य, चांगुलपणा, पुस्तक, नर्मदा सामान्य नाम. शौर्य भाववाचक नाम आहे, चांगुलपणा भाववाचक नाम आहे, पुस्तक सामान्य नाम आहे, नर्मदा विशेष नाम आहे, पुस्तक सामान्य, पुस्तक सामान्य लक्षात ठेवायचंय. मी पुढे जातोय. प्रशस्त या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. असं प्रशस्त जागा आहे म्हणतो ना आम्ही आमच्याकडे, असं कसं मस्त असं प्रशस्त आहे सगळं. अप्रशस्त, ऐस पैस, अप्रतिम, प्रधान. 64 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर जमलं पाहिजे. प्रशस्तचा विरुद्धार्थी शब्द विचारला, अप्रशस्त म्हणजे ऐस पैस नसलेला आहे तर समानार्थी. प्रदान करणे त्याचा विरुद्धार्थी जो येतो तो म्हणजे आदान करणे. आदान म्हणजे येऊ द्या इनपुट, प्रदान म्हणजे आउटपुट. कॉम्प्युटरमध्ये आपण तो वापरतो शब्द. पाण्यात राहणारे प्राणी यांना आम्ही काय म्हणतोय? खेचर, भूचर, उभयचर, जलचर. पाण्यात राहत आहेत, पाणी आणि जमीन दोघांवर राहत आहेत. आता इथे एवढं सोपं नाही, याच्यात काही तुम्हाला म्हणजे उभयचर, खेचर आणि जलचर असे तीन असतात. इथे हे सरळ सरळ आपलं कळतंय की जलचर असतात. हे पुढे जातोय. केवळ प्रयोगी अव्यय ओळखा. बघा, असे सोपे प्रश्न तुम्हाला 15 तर एकदम सोपे असणार आहे. गेम आपला फिरणार आहे, खेळ आपला फिरणार आहे, निकाल आपला फिरणार आहे वरच्या 10 मध्ये. तुम्हाला त्या 10 साठी रेडी राहायचं आहे. केवळ प्रयोगी अव्यय कोणता आहे? नंतर किंवा अरे बापरे देखील केवळ प्रयोगी. बघा बरं, केवळ प्रयोगी म्हणजे अचानक अशा भावना तुमच्या उफाळून येत आहेत. काय अचानक काहीतरी मनात दाटलेलं आहे, ते बाहेर येत आहे, अरे बापरे हा आई ग, असं जे आपण काही म्हणतोय का ते ते या ठिकाणी लक्षात ठेवा आणि उत्तर तुमचे येत आहेत. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. अचूक वाक्यरचना. मातृभाषा हे माणसा माणसातील संवादासाठी नेहमी सबळ असे माध्यम मध्यम ठरलेलं आहे. इथे मध्यम म्हटलं, मातृभाषा कसा लिहिला बघा, मातृभाषा कसा लिहिला, माशासारखा लिहिला. ओके, सबळचं साबळ करून टाकलं. मातृभाषा कसा लिहिला, माणसा माणसामधील संवादासाठी नेहमी सबळ म्हटलंय. मातृभाषा, अरे काय यार, हा सगळे असतं का इतका वेळा कसं समजतं आमच्या पोरांना तुम्ही यार? अरे इतकं नाही आहे, करतात आमचे मुलं अभ्यास, इतकंही नका ना तुम्ही. हा इतकं इतनी मत निकालो यार हमारी. सोंग या शब्दाच्या जोडीने येणारा शब्द बघा, जोडीने येणार कसं, जोडी सगळ्यांनाच आवडते ना, कोणीतरी पाहिजे जोडीला. तुम्ही सगळे लग्न झालेले असतील, कोणी आहे का बिन लग्नावाले, लग्नाळू आहेत कोणी? जोडी सगळ्यांना पाहिजे असते. मग ते इथे सुद्धा यांना सुद्धा जोडीवाले आवडतात. सोंग ढोंग रोग खोंड गोंडा, बघा काय सोंग ढोंग, सोंग ढोंग. लक्षात ठेवायचंय, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर देता आली पाहिजेत. रोगचं काय येईल जोड शब्द माहिती तुम्हाला? रोग, रोग राई, हे जरा हा? हे थोडस लक्ष द्यावं लागेल. हा माझं नाही झालं म्हणतायत, कोण कोणी माझं नाही झालं? हो संजनाजी, पल्लवीजी, शीतलजी, अरे बिन लग्नावाली भरपूर आहे लग्नाळू. हा काही हरकत नाही. आता तुम्ही आधी या जोड्या लावायला शिका, नंतर तुमची जोडी नंतर लागेल. अजून 5 वर्ष लग्न नाही करत, बरं बरं बरं, चांगले, सुखी आहे तुम्ही, लय सुखी, बिन लग्नावाले लय सुखी. तुम्हाला मास्तर लय ताण दिसतं वाटतं. आपल्या काही नाही, आपण बिन लग्नासारखं आहे. बायकोला मस्त भेटायला जायचं वीकली, हा टुरिझम करून यायचं, इतर 5 दिवस जिंदाबाद. ओके, म्हणजे कसं आहे, बरं असतंय, लय नको असं जास्त प्रेशर मध्ये नाही राहायचं, आपलं मस्त रिलॅक्स, हाल हवाल, दळणवळण, चलबिचल, चलनवलन, हालचाल. बघा समानार्थी शब्द. 69 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. काय हालचाल म्हणजे काय हो? दळणवळण सारखं येते, पण दळणवळण नाही येते, त्याला चलनवलन असं म्हटलं जातं. तसे हे जोड शब्द सुद्धा आहे. हे काय आहे? जोड शब्द सुद्धा आहे, लक्षात ठेवा. मी पुढे जातोय. मीनाने बसल्या बसल्या 2 कपडे शिवले. क्रियाविशेषण, क्रिया कशी करते हो, क्रिया कशी करते, शिवते ती, पण कशी शिवते ती? बसल्या बसल्या शिवते, मीना शिवते, कपडे शिवते. बघा मीना तर नाही येत, मीना नामे, विशेष नामे, दोन हे विशेषण आहे, संख्यावाचक आहे, कपडे नामे, सामान्य नामे. राहिला विषय कशी शिवते, क्रिया कशी करते, बसल्या बसल्या.
जमतंय का? जमवावं लागेल. आणि जमवतायत तुम्ही, जमवतायत, कमेंट्स तुमचे येत आहेत. यशोदाजी, संजना, ज्योती, बबिता, पल्लवी, प्रिया, मोहन, संदीप, सीमा, वैशाली, तेजस्विनी, शीतल, उषाताई, गिरिजी, वा वा, रोहितजी, खूप सारे जण आहेत, ऍक्टिव्ह आहेत. पण पहिल्या तीन मध्ये कोणी मी तुम्हाला ते शेवटी सांगणार आहे. प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द कोणता ते ओळखा. बघा, प्रादुर्भाव, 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 मलाच वाचता येणं झालं रे एवढे. बघा, हे प्रमाण लेखनासाठी तुम्हाला मी काल एक लेक्चर टाकलंय, शुद्ध लेखनाचे नियम बघून घ्या. ऍपवर जा, कुठे जायचं ते सांगतो मी तुम्हाला. शुद्ध लेखन नियम ऍपवर जायचं, लाईव्ह लेक्चर नावाचं फोल्डर एक वर्षाच्या बाजूला, त्याच्यामध्ये जाऊन बघून घ्या. ओके, पुन्हा म्हणाल की शिकवलं नाही, याच्या आधी टाकले ते कंटेंटमध्ये भेटतीलच, पण हे तात्पुरतं लेटेस्ट मधलं. प्रादुर्भाव, प्रादुर र र र र इकडे येतो र 4, तुमचं आमचं सेम. ज्यांनी 2 नंबर हे 3 केलं त्यांनी जरा अजून लक्ष द्यावं लागेल रे बाबा. हो, हे कसं आहे, हे ना, हे चुकवून चालत नाही, हे चुकवून चालत नाही. प्रादुर दुर ते र र र र र धर्मादाय आयुक्त आहे. धर्मादायमध्ये सुद्धा धर्मा, तो धर्माचा तो रपार इथेच पाहिजे शेठ. संपूर्ण व्याज घेता येईल तुम्हाला, निरीक्षक असेल, लिपिक असेल, फक्त फॉर्म भरून काही फायदा नाही. उगाच कशाला TCS चे खिसे भरतायत. कसं नोकरी लागली पाहिजे आणि ती लाभायची असेल तर अभ्यास करावा लागेल, बॅचेसला जॉईन व्हावं लागेल, प्रॉपर वेने अभ्यास करावा लागेल. अभ्यास का टॅप आहे, सगळ्या नोट्स आपण देतोय, लाईव्ह लेक्चर घेतोय, रेकॉर्डेड सेशन देतोय. फक्त टेस्ट पेपर नोट्स सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. काही जणांना वाटत असेल की बाबा तेवढ्यावर माझं दखून जाईल, तर तेही आहे, तुम्हाला पेपर्स आपण देतोय. कुऱ्हाडीचा दांडा, गोतास काळ, म्हणीचा अर्थ, स्वतःचेच म्हणणे खरे करणे, आपल्याच माणसांच्या नाशाला कारणीभूत होणे, कुऱ्हाडीने लाकडे तोडणे, फार मोठा पराक्रम करणे, कुऱ्हाडीचा दांडा, गोतास काळ. 72 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कळतंय कळतंय, मोहनजी म्हणतात कळतंय शेठ. शेठ म्हटलं कसं भारी वाटतं. तुम्ही सगळे शेठ लोक आहे, तुम्ही काही लहान लोक नाहीये. हा, कुऱ्हाडीचा दांडा, गोतास काळ, कुऱ्हाडीने लाकडे तोडणे असे म्हटलं तर फार मोठा पराक्रम करणे, याला कुऱ्हाडीने लाकडे तोडणे खरं म्हणजे हे याचं या फ्रेजचा हे अर्थ आहे. आणि हे म्हणजे आपल्या माणसाच्या हातूनच आपला नाश करून घेणे. हातावर तुरी देणे, काय म्हणतो, सहजगत्या फसवणे, तुरीची डाळ शिजवणे, त्याची काही डाळ शिजली नाही असं म्हणतो आपण. हातावर पोट असणे, जेवायला वाढणे, हातावर तुरी देणे, तुरीच्या शेंगा, तुरी ते तुरी नाही. 73 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हातावर पोट असणे माहिती ना, अंग मेहनत करून एखादा उदरनिर्वाह करतोय ना, त्याला आम्ही हातावर पोट असणं असं म्हणतो. पण तुरी देणं म्हणजे सहजगत्या फसवणं, चालता चालता टोपी घालणं असंही त्याला म्हटलं जातं आमच्याकडे. माहिती ना टोपी, हा टोपीचा विषय. टोपी आली ते माकडाची गोष्ट आठवली पाहिजे. आम्हाला लहानपणी होती एक टोपी, त्याने खाली फेकली, सगळे माकडे खाली फेकतात. हा चलो, हा पल्लवी ताई म्हणतात खूप इझी आहे ना. पल्लवी ताई 25 पैकी 25 आले पाहिजे, एक जरी चुकला तरी कार्यक्रम बिझी होऊन जाईल. हा चलो, आगे बढ़ते, जो मुलगा अभ्यास करेल तो पास होईल, सर्वनामे ओळखा. मुलगा अभ्यास पास तो अभ्यास होईल जो तो, हे बघा सर्वनामाला प्रतिनाम असं सुद्धा म्हटलं जातं. आणि सर्वनामाची ना एक लय डेंजर व्याख्या ना एमपीएससीने गट कला विचारली होती ग्रुप सी ला. आता मी ग्रुप सी चे सुद्धा पेपर घेणार आहे. तुमचं टायपिंग झालं असेल ना, तुम्ही लिपिक टंकलेखकचे फॉर्म भरून टाका. कोणाचं टायपिंग झालंय, फक्त मराठी किंवा इंग्लिशचं एक जरी टायपिंग असेल तुमचं, मराठी 40 हे 30 किंवा इंग्लिश 40 तरी फॉर्म भरा. मी त्याचे लेक्चर सगळे घेतोय. मी प्रश्नपत्रिकांवर काम करतोय, बेसिक लेक्चर त्याची बॅच सुरू केली आपण, आरंभ बॅच जो तो. आणि कोणी असेल तुमचे गट वाले विद्यार्थी मित्र त्यांना सांगा अभ्यास कट्टा ॲपवर कंबाईन ग्रुप सी ची आरंभ बॅच सुरू झाली लिपिक टंकलेखकची, टॅक्स असिस्टंटची, तिथे जाऊन जॉईन व्हा आणि फॉर्म भरून टाका. काही जण म्हणतात नाही नाही ते एमपीएससीचं प्री द्यावी लागते, मेन्स द्यावी लागते. अरे द्या द्या द्या, ती पोस्टही तशाच आहेत त्या. तो अगदी शिस्तबद्ध माणूस आहे, नकारार्थी रूपांतर कसं करणार? तो अगदी शिस्तबद्ध माणूस नाही, तो अगदी शिस्तबद्ध माणूस असावा, तो अगदी शिस्तबद्ध माणूस आहे का? तो अजिबात गैरशिस्त माणूस नाही. एकतर वाक्याचा अर्थ नाही बदलला पाहिजे, फक्त रचना बदलली पाहिजे, मूळ अर्थ बदलला नाही पाहिजे. म्हणजे तो माणूस शिस्तबद्धच राहिला पाहिजे. तो शिस्तबद्ध नाहीये म्हणजे जमत नाही, असावा म्हणून जमत नाही, आहे का म्हणून जमत नाही. तो गैरशिस्त माणूस नाहीये म्हणजे तो शिस्तबद्ध माणूस आहे. शेवटी तर नाही आला पाहिजे तरच ते निगेटिव्ह होईल, पण अर्थ तोच. जमवतायत जमवतायत. टॉप 3, मला टॉप 3 मध्ये संजना जी आहे, सोनू दाभाडे आहे, वैशाली कुंभारे आहेत, व्ही गिरी, श्यामराव मोरे, रोहित काकडे, ज्योतिजी टॉपर्स मध्ये आहेत. चला सगळ्यांना शुभेच्छा आहे. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आणि भूकर मापकचा ज्यांनी फॉर्म भरलाय ना त्यांनी रात्री 9:30 वाजता जॉईन व्हा. तुमचं स्पेशल लेक्चर मी एक घेणार आहे 25 प्रश्नांचं. थांबूया आपण, धन्यवाद.